या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सिंधुदुर्ग नगरी आणि कुडाळ इथं मागासवर्गीय मुलांसाठी 2 नवीन सरकारी वसतिगृह मंजूर केली आहेत. आमदार निलेश राणे यांनी या संदर्भात मागणी केली होती. गणेशोत्सवाच्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रवाशांची गैरसोय वाढवत कोकण रेल्वेची कोकण कन्या एक्सप्रेस रविवारी 3 तास उशिरानं सावंतवाडी रेल्वे स्थानकात दाखल झाली. परिणामी शेकडो प्रवाशांना स्टेशनवर मोठा त्रास सहन करावा लागला. वैभववाडी तालुक्यातील उंबर्डे येथील सावंत बंधूंनी गणरायाच्या आरस करण्यासाठी ऑपरेशन सिंदूरचा देखावा साकारलाय. सावंतवाडी मळगाव येथील माईचं घर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरवडकर राऊळ कुटुंबाचा गणेशोत्सव होतो. 700 वर्षांपासून अखंडपणे परंपरा जपली जाते. विभक्त कुटुंब पद्धतीच्या काळात 85हून अधिक कुटुंब एकत्र येऊन साजरा करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांनी कुडाळ तालुक्यातील नेरुळ वाघचौडी येथील 52 चुलीच्या गणपतीचं दर्शन घेतलं. 52 कुटुंबांनी एकत्रितपणे बसवलेला बाप्पा पाहून पोलीस अधीक्षक भारावून गेले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यात असलेल्या नेरुळ वाघचौडी येथील गावडे कुटुंबाचा तब्बल 52 कुटुंबाचा एक गणपती असतो. या मोठ्या कुटुंबाच्या गणपती उत्सवाची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हाधिकारीपदी नियुक्त झालेल्या तृप्ती धोडमिसे यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार माजी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडून स्वीकारलाय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा कंटेनर तपासणी नाक्यावर ठेवण्यात आलेल्या बॅरिकेड्स तोडत थेट बांदा पोलीस तपासणी नाक्याच्या परिसरात रस्त्याच्या खाली उतरल्यानं अपघात झाला. रविवारी रात्रीच्या वेळी प्रवाशांच्या मदतीसाठी आणि सुरक्षेसाठी आवश्यक असलेले सावंतवाडी बसस्थानकातील नियंत्रण कक्ष पूर्णपणे रिकामी होतं. त्यामुळे बसस्थानकाचा कारभार रामभरोसे सुरू होता. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत असताना आता सिंधुदुर्गातूनही आरक्षणाच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी पहिली मराठा टीम मंगळवारी रवाना होणार आहे. या टीमचे नेतृत्व शिवसेना ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी करणार आहेत. मुंबईच्या माहीम मतदारसंघाचे ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी सावंतवाडी विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांच्या नेमळे येथील निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी आमदार सावंत यांच्या सौभाग्यवती त्यांचा सुपुत्र सार्थक सावंत उपस्थित होते. सावंतवाडी बसस्थानकाच्या आवारात भले मोठे खड्डे पडले आहेत, त्यात पावसाचं पाणी साचून चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय. यामुळे प्रवाशांना चिखलातूनच वाट काढावी लागते. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवींनी दोडामार्गात घरोघरी गणेश दर्शन घेतलं. यावेळी भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, विविध संस्था पदाधिकारी यांच्या घरी त्यांनी गणेश दर्शन घेतलं. माझगावातील 7 सावंतांचाच म्हणजेच मामा भाच्याचा हा गणपती आहे. 45 कुटुंब आणि सुमारे 500हून अधिक सदस्य एकत्रित येत कोकणचा सर्वात मोठा उत्सव साजरा करतात.
कुडाळ नेरूर देसाईवाडा येथील रस्ता पंतप्रधान ग्रामसडक योजनेतून करण्यात आलाय. मात्र रस्त्याला साईडपट्टी आणि गटार नसल्यामुळे डोंगरातून येणाऱ्या पावसाचं पाणी वाडीत जाणाऱ्या बाजूच्या रस्त्यावरून जात आहे. हे काम चुकीच्या पद्धतीनं झाल्याचा आरोप स्थानिकांनी केलाय. मल्टी स्पेशालिटी होऊ दे महाराजा असं साकडं वेत्ते ग्रामस्थांनी बाप्पाला घातलं. मल्टी स्पेशालिटीसाठी जागा देण्याचं वेत्ते ग्रामस्थांचं म्हणणं आहे. नांदगावातील ब्रिजखाली गोवा बनावटीच्या दारू विक्रीवर एलसीबीनं छापा टाकला. रविवारी या कारवाईत 12,100 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत संशयित अवधूत शामराव वाळके, मुद्देमालाचा मालक पप्पू वायंगणकर अशा दोघांवर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. तळवणे खिरोईवाडी खारबंधारा येथील तेरेखोल खाडी पाण्यात एक अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह सापडलाय. त्याचं वय 43 असल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. याची सावंतवाडी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली आहे. चराठा तळखांबवाडी येथील केरकर यांच्या घराशेजारी गव्यांचा कळप दिसून आला. वन विभागानं यावर तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सिंधुदुर्गात मोठ्या उत्साहात गौरी गणपती उत्सव साजरा केला जातोय. लाडक्या गणपतीचं आगमन झाल्यानंतर सोनपावलांनी गौरीचं घरोघरी आगमन झालंय. सावंतवाडी शहरात ऐन गणेशोत्सवात मुख्य रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते. उत्सवासाठी शहरात येणाऱ्या भाविकांना आणि स्थानिकांना या खड्ड्यांमुळे नाहक मनस्ताप सहन करावा लागतोय. गणेशोत्सवानिमित्त सावंतवाडी निरवडे कोनापाल बांदिवडेकर वाडीतील मदन बांदिवडेकर बंधू आणि कुटुंबियांनी सावंतवाडी टर्मिनसचा देखावा साकारलाय. कुडाळ तालुक्यातील घोडगे सोनावडेतील एका चाकरमान्याला सावंतवाडी इथं अचानक चक्कर येऊन तो बेशुद्ध पडला. अशा स्थितीत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या सदस्यांनी तात्काळ मदत करत त्याला सुखरूप त्याच्या गावी पोहोचवलं. गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या ओटवणे येथील आगळ्या वेगळ्या नव्याचा अर्थात सामूहिक भात कापणीचा शुभारंभ रविवारी सकाळी पारंपरिक पद्धतीनं करण्यात आला. बाप्पाच्या आगमनानं सर्वत्र भक्तिमय वातावरण आहे. 5 दिवसांच्या गणरायाला भक्तिमय वातावरणात निरोप देण्यात आला.